ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाडात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी, मजरेवाडीचे शिवाजीराव गायकवाड जखमी, साखर कारखाना व पोलीस प्रशासन अपघाताला जबाबदार. कुरुंदवाड येथील मजरेवाडी रस्त्यावरील अनुप परमिट रूम जवळ सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास आकिवाटहून दत्त साखर कारखाना शिरोळकडे ऊस भरून जात असलेली ट्रॅक्टर ट्रॉलीचे चाक तुटून पलटी झाली. यावेळी एक जखमी झाले असून जीवितहानी टळली आहे.
शिरढोणे येथील विपुल श्रीपाल कापसे यांच्या मालकीचा ट्रॅक्टर अकिवाट येथून ऊस भरून दत्त साखर कारखाना शिरोळकडे जात असताना मजरेवाडी कुरुंदवाड रस्त्यावर असणाऱ्या अनुप बारजवळ पुढच्या ट्रॉलीचे चाक तुटल्याने ट्रॉली जागेवर पलटी झाली. यावेळी रस्त्याच्या कडेने सायकलवरून जात असताना मजरेवाडी येथील शिवाजी गायकवाड हे जखमी झाले. येथील खासगी दवाखान्यामध्ये उपचार केल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं. एकंदरीत क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरून आणल्याने या ट्रॉलीचे चाक तुटल्याची माहिती मिळाली आहे. एकंदरीत साखर कारखाना प्रशासन व पोलीस प्रशासन याला जबाबदार असल्याचं बोललं जात आहे.
आता कुरुंदवाडसारख्या शहरात ही ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन त्याच्यावर ऊस सगळा खाली पडला आणि पडत असताना म माणसं तिथं कमी होती, काही थोडी माणसं होती, त्यांना थोडी इजा झालेली आहे. तर या शहरासारख्या ठिकाणी असे गंभीर जर अपघात व्हायला लागले तर ह्याला जबाबदार कोण? तर ह्याला जबाबदार एक म्हटलं तर पहिला कारखान्याचं प्रशासन. कारण टेलरमध्ये आता याचा कणा मोडला आहे म्हणून असं सांगतात की कणा जर मोडत असला तर तुम्ही ट्रॉफिकमध्ये किती लोड किती भरणार आहे त्या ट्रॉली टेलरमध्ये, त्याची कॅपॅसिटी किती आहे, त्याचं पासिंग किती आहे, ह्याचं कोण प्रशासनानं आजपर्यंत बघितलं आहे काय? नाही बघितलं. त्याचबरोबर त्याला जबाबदार असणारं ड्रायव्हर त्याचा, कारण ट्रॅक्टर मालक आहे तर हजर नसतोय किंवा शेतमालक हजर नसतोय, त्यांच्यावर त्यांची जबाबदारी अजिबात नाही. तशी जबाबदारी ही ड्रायव्हरची आहे. आणि ड्रायव्हर मग एखादा स्पीकर लावायचं, एखादं गा गाणं लावायचं मोठं आणि ट्रॉफिकमधनं जोरात वाजवत जायचं, त्यामुळं कुणाचंच काय कळत नाही मागं पुढं. म्हणून याला पहिला ड्रायव्हरचा जबाबदार आहे. आणि त्याचबरोबर ट्रॉफिक प्रशासन, ट्रॉफिक प्रशासन इथं बघितलं, आता कुरुंदवाड ठिकाणी बघितलं तर राणा प्रताप चौक ते गोरी दुकान ह्या इथं दिवसभर एवढं ट्रॉफिक असतं, एवढं ट्रॉफिक असतंय, कधीही एक ट्रॉफिक पोलीस नाही किंवा ट्रॉफिक पोलीस इन्स्पेक्टर येत नाही आणि इथं सतत अपघात होणार. आता एखादा एखादा अपघात घडला नाही अजून म्हणून कालच इथं शेडबाळसारख्या ठिकाणी असाच अपघात होऊन तीन स्त्रिया आणि एक गंभीर आहे, त्या बाईचं काय होणार आहे कुणाला ठाऊक, निरपराध, त्यांचं काही त्याच्यात दोष नाही. रस्त्यानं कडनं आपल्या आपल्या रस्त्यानं जात असताना टेलर पडलं, त्याच्या अंगावर पडला, ऊस पडला आणि त्यांचं त्यात मरण आलं. म्हणजे हे असे अपघात होत असताना प्रशासन, मग ट्रॉफिक असतील, ट्रॉफिक प्रशासन असेल, कारखाना प्रशासन असेल किंवा ड्रायव्हरसारखे लोक, की हे ड्रायव्हरसारखे लोक काय नशे दारू दारू पिऊन गाडी चालवतात, त्या भरत असताना ओव्हरलोड किती भरतात, त्याबरोबर त्या मालकाची जबाबदारी येते की आपल्या वाहनात किती माल घालावा, किती कॅपॅसिटीचा माल जावा. कारण आम्ही मी स्वतः शेतकरी आहे, माझ्या शेतात तो मी असं म्हणतो की बाबा जरा थोडं कमी भरा, खाली पडत जाते रस्त्यानं, टन अर्धा टन ऊस पडला तर सुद्धा नुकसान होतं आहे. तरी तिथं आम्ही कुठल्या खेपा करायचं, डिझेल महाग झालं, हे झालं, अशा तक्रारी त्यांच्या असतात. ह्या तक्रारी अजिबात उपयोग नाही. तुमचं ट्रॅक्टर किती टनाचं पासिंग आहे, टेलर किती टनाचं पासिंग आहे, त्या पासिंगप्रमाणे तुम्ही भरून जावं. आणि ज- या जनतेला, कारण ऊसाचा सीझन आहे, ऊस ऊस ही अशी वस्तू आहे की ती कारखान्यावर ताजी ताजी गेली पाहिजे आणि मग तेथनं शहरातनं सिटीतनं रस्ता निघतो एखादा, त्यावेळेला कोणत्या पद्धतीने गेलं पाहिजे, त्याला ट्रॅफिक पोलिसांनी नियम कडक लावले पाहिजेत, एवढंच माझं म्हणणं आहे.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.